मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सतर्फे 26वे कैलासवासी प्राचार्य डॉक्टर बी. एस. भणगे स्मृती आंतरराष्ट्रीय बहुविषयक परिषदेचे आयोजन महाविद्यालयाच्या नेव्हिल वाडिया सभागृहात करण्यात आले होते. या परिषदेचे उद्घाटन शोम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू पराग काळकर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे नवोपक्रम व उद्योजक विकास केंद्राचे संचालक प्राध्यापक डॉक्टर देविदास कोल्हार, नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सच्या प्राचार्या डॉक्टर वृषाली रणधीर, उपप्राचार्य डॉक्टर जयश्री व्यंकटेश, उपप्राचार्य डॉक्टर प्रकाश चौधरी, प्राध्यापक सचिन सानप, डॉक्टर बी. एस. भणगे यांचे चिरंजीव डॉक्टर अशोक भणगे, परिषदेचे समन्वयक डॉक्टर राजेश राऊत आणि डॉक्टर दीपक वायाळ उपस्थित होते.
नेस वाडिया महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर बी. एस. भणगे यांच्या स्मरणार्थ एक मल्टीडिसिप्लिनरी आंतरराष्ट्रीय कॉन्फरन्स आज नेस वाडिया कॉलेजने आयोजित केली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये मल्टीडिसिप्लिनरी हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि त्या अनुषंगाने ज्या उद्योगासाठी आपण विद्यार्थी तयार करत आहोत, त्या उद्योगामध्ये जे जे बदल होत आहेत, लोकलपासून ग्लोबलपर्यंत जे बदल होत आहेत, डिजिटलायझेशन होत आहे, वर्क फ्रॉम होम होत आहे, अशा अनेक बदलत्या संकल्पना येत आहेत. हायब्रिड लर्निंग, हायब्रिड वर्किंग अशा अनेक संकल्पनांचा आधार घेऊन आजची ही कॉन्फरन्स होती. निश्चितपणे आज जे विद्यार्थी आपल्या महाविद्यालयामध्ये शिकतायत, त्या विद्यार्थ्यांना उद्योग जगतामध्ये पुढची 30 वर्षे काम करायचं आहे आणि या 30 वर्षामध्ये होणारे बदल कसे असतील, ग्लोबल पर्स्पेक्टिव्ह काय असेल, जागतिक बदलांचा याच्यावर परिणाम कसा होणार आहे, या सगळ्यांचे विचार विद्यार्थ्यांपर्यंत निश्चितपणे पोहोचण्यास मदत होणार आहे. नेस वाडिया कॉलेजचे प्राचार्य रणधीर मॅडम, उपप्राचार्य आणि सर्व टीमनी एक चांगली कॉन्फरन्स विद्यार्थ्यांचे विचार बदलण्यासाठी निर्माण केली आहे. तर हे विद्यार्थी शेवटी या लोकल व्यवसायात नसणारे, त्यांना ग्लोबल कॉम्पिटिशन असणारे, जगामध्ये कुठेही उद्योग व्यवसायाचा भाग ते होऊ शकणार आहेत आणि त्याच्यासाठी त्यांची मानसिकता कशी बदलायची हे विचार वेगवेगळ्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय तज्ज्ञांनिमित्त या महाविद्यालयाच्या कॉन्फरन्स मार्फत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहेत. मी या कॉन्फरन्सला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातर्फे मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर वृषाली रणधीर, प्रिन्सिपल, नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्स, आपल्या सगळ्यांचं या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या निमित्ताने स्वागत करते. Doctor B. S. Bhanage memorial international conference आज आम्ही आयोजित केलेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने रेणू शर्मा मॅडम या उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीने डॉक्टर पराग कातकर, व्हाईस प्रो VC, Savitribai Phule Pune university हे उपस्थित आहेत. माननीय गोल्हार सर, कीनोट स्पीकर उपस्थित आहेत. आणि या कॉन्फरन्समधून पुढची भावी वाटचाल जी आहे विद्यार्थ्यांसाठी, जी अतिशय आवश्यक आहे, शिक्षकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, इंडस्ट्रियलिस्ट, एज्युकेशनलिस्ट या सगळ्यांच्यासाठी उपयोगी अशी ही कॉन्फरन्स ठरणार आहे. याच्यामध्ये असलेले technical sessions, presentations, paper presentation, research पेपर्सचे business नावाचं जर्नल आम्ही पब्लिश करणार आहोत. या सगळ्या गोष्टी NEPच्या दृष्टीने अतिशय पूरक आहेत. पुढची वाटचाल पूर्ण करण्यासाठी कोणतेही ऑब्स्टॅकल आले तर त्याला उत्तर कसं शोधायचं ही दिशा दाखवणारी कॉन्फरन्स ठरणार आहे अशी आम्हाला खात्री वाटते. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद.
नमस्ते. मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सचा व्हाईस प्रिन्सिपल डॉक्टर प्रकाश चौधरी या नात्याने मी आपणा सर्वांचं आमच्या महाविद्यालयामध्ये आयोजित केलेल्या लेट BS. Bhanage memorial international कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपलं या ठिकाणी स्वागत करतो. मला आपणाला सांगण्याला आनंद वाटतो की गेल्या 25 वर्षापासून आम्ही ही कॉन्फरन्स घेतो आहे आणि आमच्या माजी प्राचार्यांच्या स्मरणार्थ कॉमर्स, मॅनेजमेंट आणि बाकीच्या सोशल सायन्सेसच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करण्याचा आणि संशोधकांना या ठिकाणी येऊन आपले विचार मांडण्याचा, आपले पेपर्स प्रेझेंट करण्याचा अशी ही संधी या ठिकाणी मिळत असते. त्यानिमित्ताने आमच्या विद्यार्थ्यांना त्याचा चांगला फायदा होतो. सध्या नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे आणि जागतिक स्तरावर आणि आपल्या राष्ट्रीय स्तरावर सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये, त्याचप्रमाणे औद्योगिक क्षेत्रामध्ये अत्यंत महत्त्वाची अशी डिजिटल क्रांती होत आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून संपूर्ण जग हे वेगळ्या दिशेने जात आहे आणि ह्या सर्वच नवीन आव्हानांना तोंड देण्यासाठी आपला शिक्षक, आपला विद्यार्थी आणि आपले संशोधक हे तयार असले पाहिजेत. ह्या उद्देशाने आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामधून, जागतिक स्तरावरून वेगवेगळ्या कॉर्पोरेट फील्डमध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये आणि संशोधनाच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तज्ज्ञांना या ठिकाणी रिसोर्स पर्सन म्हणून बोलवलेलं आहे. आणि या 2 दिवसाच्या आमच्या ह्या कॉन्फरन्समध्ये त्यानिमित्ताने विविध विषयांवर, मग कॉमर्स असेल, मॅनेजमेंट असेल आणि बाकीचे आर्ट्स असेल, सायन्स असेल, या सगळ्याच क्षेत्रांमधील विविध विषयांना स्पर्श करण्याची आमची भूमिका आहे आणि त्यामधून एक शिक्षण क्षेत्राला पुढची नवी दिशा मिळावी हा आमचा हेतू असल्याने ह्या चर्चेला आम्हाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि त्यानिमित्तानं ही चर्चा या ठिकाणी झाल्यामुळे आम्हाला आणि शिक्षकांना विशेषतः आणि संशोधकांना भावी आयुष्यामध्ये आणि शिक्षण क्षेत्रामध्ये कोणत्या दिशेने आपण प्रवास करायचा आहे ह्याची दिशा मिळेल असे मला वाटते. धन्यवाद.
Morning. I'm Professor Dr. Devidas Gola. I head the Innovation Incubation Center at Savitribai Phule Pune University. I'm really grateful to be here because I firmly believe that technology breeds innovation. And innovation, if it has to happen, I think multidisciplinary and going interdisciplinary is the only way out. Unfortunately, our education system is operating in silos. It's time now we break through, and in the backdrop of national education policy, but that's also a mandate that we go interdisciplinary. And in this entire context, Ness Wadia College of Commerce has organized this deliberation. I really congratulate the college and the principal and the team. And let's have good learning and a thoughtful kind of a provocation in leading to more interdisciplinary formal education. Thank you for inviting me.
Good morning. It's my indeed a pleasure to be here at the Ness Wadia College, who is organizing this very relevant topic on emerging global trends in the business. I believe this is a very, very pertinent subject because now as we all know, the business dynamics are changing all over the world. So we need to adapt accordingly, and our young generation, who is the future of the country or the any, they need to also understand how the business dynamics have been changing. So unless until they have been taught or to how to use this technological or digitalization, because there is a lot of disruption also comes along with it. And not only that, they have to be ethically, or they should be a good leader. So it's very, very important for all of us as a teacher or as a mentor to train them, guide them, what should be the future life ahead. And as an organization, I come from the Council of EU Chamber based in Mumbai, and our objective is also basically to promote the business between business, trade and the culture between EU and India. And education also plays a very, very important role. Education is the backbone of any progress. So unless until we trained our young generation or a future generation in the right direction, we will not be able to achieve what our Honorable Prime Minister has set up a goal of being a Viksit Bharat. So I think it's very, very important for all of us to play a very important role, and the organization like Ness Wadia College and all has to play a very, very important role, because this is an institution where the students come with aspiration to grow, and unless until we teach them the right thing, and especially with the industry, what is the need of an industry, unless until they know about the how the future lies before them, I think it is a very important. We need to bring the industry perspective also in the education. Thank you very much.